घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पाठीला. शिवरायांचे दैवत लाभले महाराष्ट्राच्या मातीला. सर्व बालमित्रांनो, आज 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई असे होते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव क्षितिज दिलीप पवार आहे. आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज.
शब्द सांगते. जय हिंद.
आज 19 फेब्रुवारी 16. माझा नमस्कार. माझे
नमस्कार, माझे नाव सूरज बाळा शिंदे आहे. मी पहिली वर्गात शिकतो. आज शिवाजी महाराज त्यांची जयंती आहे. आपल्या शाळेत साजरा करत आहे. 19 फेब्रुवारी त्यांचा 30 रोजी झाला. एवढे बोलून मी दोन शब्द बोलतो. जय हिंद, जय भारत, जय जिजाऊ.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अंकिता आहे. आज 19 फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करत आहोत. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पाठीला. शिवरायाचा सारखे दैवत लाभले महाराष्ट्राच्या मातीला. जय भारत, जय जिजाऊ.
घासल्याशिवाय मान नाही तलवारीचा, धार नाही.
घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पाठीला. शिवरायांचे दैवत लाभले महाराष्ट्राच्या मातीला. सर्वांना प्रथम रयतेचा राजा श्री छत्रपती शिवाजी महाराज महाराज यांना माझा मानाचा मुजरा. जय हिंद, जय भारत, जय जिजाऊ.